बुधवार 16 जुलै, छत्रपती संभाजीनगरच्या नाथ प्रांगणाचा परिसर. वेळ संध्याकाळची साधारण 7 वाजताच्या सुमाराची. या परिसरामध्ये असणारा खाजगी क्लास संपवून विद्यार्थी आपापल्या घराच्या दिशेने निघाले होते. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना न्यायला त्यांचे पालक त्या परिसरामध्ये आले होते. तेव्हा काही जणांनी एका सहावीत शिकणाऱ्या मुलीला बळजबरीने गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला, पण या मुलीने त्यांचा प्रतिकार केला, चावा घेतला, बोचकारला आणि लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. पुढच्या काही सेकंदामध्ये ही अपहरणाची घटना समोर आली. आजूबाजूच्या नागरिकांना लक्षात आलं, त्यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. काही नागरिकांनी गाडीला दगडही मारले. त्या मुलीला न्यायला आलेल्या ड्रायव्हरने सुद्धा अपहरणकर्त्यांच्या गाडीचा पाठलाग सुरू केला. त्यांचा डाव फसला. डाव फसण्याचं कारण ठरलं ट्रॅफिक. अपहरण केलेल्या मुलीला रस्त्यातच उतरवत आरोपी फोर व्हीलर तिथेच टाकून फरार झाले. मग पोलिसांनी त्या प्रकरणाचा तपास सुरू केला. चारही आरोपींची ओळख पटवली. 2 आरोपींना अटक करण्यात आली आणि हे सगळं कोडं सोडवण्यात महत्त्वाची ठरली ती वॉशिंग सेंटरची एक पावती. 1.5 कोटींची खंडणी मागण्यासाठी काका आणि पुतण्याने अपहरणाचा कट रचल्याचं समोर आलंय. पण छत्रपती संभाजीनगरमधल्या अपहरणाचं हे प्रकरण नेमकं आहे तरी काय? आरोपींच्या चौकशीमध्ये कोणती माहिती समोर आली आहे? शहरातल्या ट्रॅफिकमुळे अपहरणाचा हा प्लॅन कसा फसला? सगळी स्टोरी आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारी सहावीच्या वर्गात शिक्षण घेणारी एक मुलगी, या मुलीला आई नाही आहे. तिचे वडील व्यवसायासाठी हैदराबादला असतात, तर त्यामुळे ती मुलगी तिच्या आजी आजोबांच्या सोबत असते. छत्रपती संभाजीनगरमध्ये आजी आजोबांसोबत राहते. आजोबांचा प्लॉटिंगचा व्यवसाय. ही मुलगी संभाजीनगरमधल्या नाथ प्रांगण येथे खाजगी क्लासला जात होते. दररोज संध्याकाळच्या वेळेला क्लासला जायचं आणि क्लास संपल्यावरती घरी परत यायचं, हे ठरलेलं रुटीन होतं. बुधवारी 16 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजता ड्रायव्हरने तिला क्लासला आणून सोडलं. साधारण 7 वाजता क्लास सुटल्यानंतर ही मुलगी क्लासच्या खाली आली. तेव्हा तिला नेण्यासाठी आलेले ड्रायव्हर नवनाथ छेडे क्लास खालीच उभे होते. यावेळी एक व्यक्ती तिथं आली आणि त्याने पत्ता विचारत नवनाथ यांना गुंतवून ठेवलं. नवनाथ पत्ता सांगण्यात व्यस्त असताना तिथे असलेल्या इतर काही लोकांनी त्या मुलीला जबरदस्तीने कुणीतरी त्या एका गाडीत डांबून टाकता आहे हे पाहिलं आणि त्यांनी जोरदार प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. गाडीत बसल्यावर मला कुठे नेताय असा प्रश्न या लहान चिमुरडीने केला. आपण अपहरणकर्त्यांना हा प्रश्न केला, यावरती तुझ्या वडिलांकडे असं उत्तर आरोपींनी दिलं. मुलीने न घाबरता माझ्या वडिलांचं नाव सांगा असा प्रतिप्रश्न केला. मुलीची ही हिंमत बघून अपहरणकर्ते गडबडले. मुलीचं अपहरण झालं ही गोष्ट लक्षात येताच ड्रायव्हर नवनाथ शेडे यांनीही मुलीला अपहरणकर्त्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांच्यावरती चाकू हल्ला देखील करण्यात आला, पण ते मागे हटले नाही. त्यांनी आरडाओरडा करत गाडीचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला. काहीतरी चुकीचं घडलंय हे लक्षात येताच परिसरातल्या नागरिकांनी अपहरणकर्त्यांच्या गाडीवरती दगड फेकले. तेव्हा आरोपींनी त्यांची गाडी शिवाजीनगर मधल्या भुयारी मार्गाच्या दिशेने वळवली. तेव्हा एका वाईन शॉप समोर ट्रॅफिक मोठं जाम झालं होतं आणि ट्रॅफिकच्या आजूबाजूला सुरू असलेला गोंधळ आणि ट्रॅफिकमुळे पुढे जाण्यात येणारी अडचण यामुळे अपहरणकर्त्यांनी मुलीला गाडीतून खाली उतरवलं आणि ट्रॅफिकमुळे गाडी तिथेच ठेवून आरोपी फरार झाले. यानंतर गाडीचा पाठलाग करणाऱ्या काही जणांनी या मुलीला बाजूला बसवत धीर दिला, तिला खायला दिलं, पाणी पाजलं आणि एका रिक्षावाल्याने या मुलीला पुन्हा नाथ प्रांगण परिसरामध्ये आणून सोडलं. ट्रॅफिकमुळे या मुलीच्या अपहरणाचा प्लॅन फसला होता. त्यानंतर या प्रकरणामध्ये एंट्री झाली ती पोलिसांची. पोलिसांनी लगेच तपासाला सुरुवात केली. मुलीचं अपहरण करण्याचा डाव फसल्यानंतर आरोपी दोन वेगवेगळ्या दिशांना फरार झाले होते. अपहरण करण्यासाठी जी फोर व्हीलर गाडी आणली होती ती तिथेच त्यांनी सोडून दिली होती. त्यामुळे पोलिसांना त्या गाडीच्या आधारे आरोपींचा शोध लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्या गाडीची तपासणी केल्यानंतर पोलिसांना गाडीमध्ये बिअरच्या बाटल्या, काळा मास्क, स्कार्फ आणि सीटवरती रक्त आढळून आलं. गाडीमध्ये वेगवेगळ्या नंबर प्लेट्सही होत्या. त्यामुळे तपास करणं सोपं नव्हतं. हातात ठोस असा क्लू नव्हता, पण हाच क्लू मिळाला. निमित्त ठरलं एक पावतीचं. वॉशिंग सेंटरची ती पावती. वॉशिंग सेंटरच्या या पावतीवरती गणेश मोरे असं नाव लिहिलेलं होतं. मग पोलिसांनी पावती, इंजिन आणि चेसिस नंबर या सगळ्या वरून गाडीची सगळी माहिती मिळवली. पोलिसांनी गाडीच्या मूळ मालकाशी संपर्क केल्यावरती या गाडीचा 15 दिवसापूर्वीच व्यवहार झाल्याचं पोलिसांना कळालं. ही गाडी विठ्ठलवाडी इथल्या गणेश मोरे यांनी घेतली होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात केली. गुन्हे शाखा सायबर पुंडलिक नगर आणि या पुंडलिक नगर पोलीस स्टेशनच्या झोन 2 या पोलिसांची जवळपास 10 पथकं आरोपीच्या मार्गावर होती. आरोपींची गाडी सापडलेल्या नंबर प्लेट, CCTV footage, तांत्रिक पुरावे या सगळ्यांची लिंक पोलिसांनी जोडली आणि अशातच आरोपी हे अंबड पाचोड रोडवरच्या एका हॉटेलमध्ये जेवण करत आहेत ही माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा तिथे जात असताना पोलिसांनी 2 आरोपींना तिथे जाऊन ताब्यात घेतलं. संदीप पवार आणि बाबासाहेब मोरे अशी आरोपींची नावं आहेत. या केसची गंभीरता लक्षात घेऊन छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार हे स्वतः पुंडलिक नगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. त्यांनी जवळपास 3 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून या संपूर्ण प्रकरणाची माहिती जाणून घेतली. पोलीस आयुक्तांनी स्वतः या आरोपींची चौकशी सुद्धा केली. त्या आरोपींच्या चौकशीमध्ये अपहरण करण्याचं धक्कादायक कारण समोर आलं. या संपूर्ण प्लानचा मास्टरमाइंड जो होता तो गणेश मोरे होता. मुलीने केलेला प्रतिकार आणि रस्त्यात लागलेलं ट्राफिक यामुळे हा प्लान फसला होता. आरोपी मुलीला रस्त्यात सोडून फरार झाले होते. गणेश मोरे हा बळीराम उर्फ भैया महाजनला घेऊन दुसऱ्या रस्त्याने फरार झाला होता. तर उर्वरित आरोपी हे संदीप पवार आणि बाबासाहेब मोरे हे वेगळ्या मार्गाने फरार झाले होते. त्यांच्या गावी पोहोचण्याच्या तयारीत होते, पण ते पोलिसांना सापडले आणि यातला अद्याप फरार असलेला आरोपी गणेश मोरे हा दुसरा आरोपी बाबासाहेब मोरेचा सख्खा पुतण्या आहे. संदीप पवार आणि बाबासाहेब मोरे हे दोघेही जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील विठ्ठलवाडी गावचे रहिवासी आहेत. बाबासाहेब मोरे त्याच्या गावाकडच्याच एका हॉटेलमध्ये काम करतो. तर या कटाचा मास्टरमाइंड आणि जो मास्टरमाइंड आहे गणेश मोरे, तो एका पतसंस्थेमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. कमी वेळामध्ये श्रीमंत होण्याच्या लालसेतून गणेश मोरे याने हा सगळा कट रचला होता आणि इतरांना त्यामध्ये सामील करून घेतलं होतं. यासाठी त्यांनी गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस कोण आहे याचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर जे नाव आलं ते होतं या पीडित मुलीच्या आजोबाचं. ज्या मुलीचा अपहरण करण्याचा प्रयत्न झाला त्या मुलीचे आजोबा, आईचे वडील हे जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील जामखेड गावचे रहिवासी होते, पण व्यवसायानिमित्त ते छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थायिक झालेले होते. त्यांची आर्थिक परिस्थिती ही सधन होती. जामखेड आणि विठ्ठलवाडी भागामध्ये शेतजमीन आहे. या प्रकरणातले चारही आरोपी हे विठ्ठलवाडी आणि अंबडचे आहेत.
हे सगळेजण मुलीच्या आजोबांना चांगलेच ओळखत होते आणि अशी माहिती ही बातम्यांमधनं समोर येते आहे. याशिवाय या मुलीच्या आजोबांकडे कामाला असणारा नवनाथ हा ड्रायव्हर तो सुद्धा विठ्ठलवाडीचाच रहिवासी आहे. त्यामुळे या आरोपींना मुलीच्या आजोबांविषयी चांगली माहिती होती. ते संभाजीनगरमध्ये राहतात, त्यांना एक नात आहे, ती लाडकी आहे. तिचं जर अपहरण केलं तर तिला सोडवण्यासाठी तिचे आजोबा 1.5 कोटी रुपये देतील असा आरोपींचा अंदाज होता. त्यातूनच त्यांनी या मुलीचं अपहरण करण्याचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांनी या आरोपींनी या मुलीवरती मागच्या 15 दिवसांपासून पाळत ठेवले. मुलगी संध्याकाळच्या वेळी खाजगी क्लासला जाते याची त्यांनी माहिती घेतली. आरोपी आणि या मुलीला सोडणारा ड्रायव्हर नवनाथ हा एकाच गावचे असल्याने ते एकमेकांना ओळखत होते. त्यामुळे काही दिवसांपूर्वी एका आरोपीने नवनाथला कॉल करून सहज विचारपूस केली, काही काम असेल तर कळवण्यासही सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी 16 जुलैला अपहरणाचा प्रयत्न केला, पण तो फसला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यानुसार काही दिवसांपूर्वी आरोपी गणेश मोरेने पुण्यातल्या खराडी येथे देखील अपहरण करण्याचा एक प्रयत्न केला होता, मात्र तोही फसलेला होता. पोलिसांनी बाबासाहेब मोरे आणि संदीप पवार या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं होतं. न्यायालयाने त्यांना 22 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती आणि या संपूर्ण कटामध्ये मास्टर माइंड असणारा गणेश मोरे आणि भैया महाजन हे दोघेजण अजूनही फरार आहेत. तर संभाजीनगरमध्ये झालेल्या या अपहरणाच्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा जालना कनेक्शन हे समोर आलेलं आहे. काही महिन्यांपूर्वी संभाजीनगरमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या मुलाचा चैतन्य तुपेचा अपहरण करण्यात आलं होतं. या प्रकरणातले आरोपी सुद्धा जालना जिल्ह्यातलेच होते. त्यांनीही बाहेरून येऊन अपहरण केलं होतं आणि त्यामुळे या आरोपींना अपहरण करताना कोणत्याही प्रकारचं अपयश येऊ नये म्हणून चैतन्य तुपे या अपहरण केसचा अभ्यास केला होता. काका आणि पुतण्याने चैतन्य अपहरण प्रकरणातल्या सगळ्या बातम्या एकत्र करून वाचल्या होत्या आणि अपहरण झाल्यावरती पोलिसांनी आपण सापडणार नाही याची काळजी त्यांनी कशी घ्यायची याची सगळी तयारी या अपहरणकर्त्यांनी केली होती. तरी त्यांचा प्लॅन हा ट्रॅफिकमुळे यशस्वी होऊ शकला नाही. अपहरण केल्यानंतर मुलीने केलेला प्रतिकार, रस्त्यात लागलेलं ट्रॅफिक या सगळ्यांमुळे हा कट फसलेला होता आणि समोर आलं होतं ते पैशांच्या लालसेसाठी आपल्याच गावातल्या व्यक्तीच्या 8 वर्षाच्या नातीचं अपहरण करणाऱ्या काका आणि पुतण्याचा विकृत चेहरा. तर अशा पद्धतीचं हे प्रकरण छत्रपती संभाजीनगरमधलं आहे आणि या प्रकरणात आता या आरोपींच्या विरोधात कठोर कारवाई देखील केली जाते.